नमस्कार विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, SD publication या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत राज्यघटनेतील प्रमुख कलमे, जे की परीक्षेमध्ये आपल्याला हमखास विचारली जातात. आणि जे विद्यार्थी मित्रमैत्रिणी येणाऱ्या परीक्षेसाठी अभ्यास करत आहेत त्यांना सांगू इच्छिते की भारतीय राज्यघटनेतील प्रमुख कलमांवरती परीक्षेमध्ये हमखास प्रश्न विचारला जातो. तर विद्यार्थी मित्रांनो, मला सुद्धा SD publication या चॅनलवरती कालच कमेंट आलेली आहे की कलमांसाठी एक व्हिडिओ बनवा म्हणून. तुम्हाला सुद्धा ज्या टॉपिक्सबद्दल माहिती हवी आहे तुम्ही त्याबद्दल मला कमेंट करू शकता. मी सुद्धा त्या विषयाबद्दल सविस्तर माहिती देण्याचा पुरेपूर प्रयत्न करेल. तर चला आपण वळूयात आजच्या टॉपिक्सकडे. तर आजच्या टॉपिक्सचे नाव आहे की भारतीय राज्यघटनेतील प्रमुख कलमे. तर या अगोदर परीक्षेमध्ये आलेल्या महत्त्वाच्या कलमा आणि यापुढेही ज्या संभाव्य कलम आहेत आपण त्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर पहिला जो पॉईंट आहे ते आहे कलम 2. तर भारतीय संविधानातील कलम 2 हे नवीन राज्याची निर्मिती करते. काय करते तर नवीन राज्याची निर्मिती करते किंवा प्रवेशांसाठी संसदेला अधिकार प्रदान करत असते. हे कलम 2 हे नवीन राज्य तयार करण्यासाठी किंवा अस्तित्वात आलेल्या राज्यांमध्ये प्रवेशासाठी कायदे बनवण्याचा अधिकार देत असते. लक्षात ठेवायचा आहे विद्यार्थी मित्रांनो, परीक्षेच्या दृष्टीने खूप महत्त्वाचे पॉईंट्स आहे. त्यानंतर कायदे बनवण्याचा अधिकार हा कलम 2 मध्ये आहे. यासाठी आपण उदाहरण बघूया की सिक्कीम राज्य 1975मध्ये भारतीय संघराज्यात प्रवेश करण्यासाठी या कलमाचा वापर करण्यात आलेला आहे. कोणत्या तर सिक्कीम राज्याचा 1975मध्ये आपल्या भारतामध्ये समावेश करण्यासाठी कलम 2चा वापर करण्यात आलेला आहे. लक्षात ठेवायचा आहे. इथपर्यंत क्लिअर झाले विद्यार्थी मित्रांनो. त्यानंतरचा दुसरा जो पॉईंट आहे ते आहे कलम 14. तर कलम 14 हे भारतीय राज्यघटनेतील एक महत्त्वाचे कलम आहे जे कायद्यासमोर समानता म्हणजेच इक्वॅलिटी बिफोर the law आणि कायद्याचे समान संरक्षण इक्वल प्रोटेक्शन ऑफ लॉ या तत्वांना सुनिश्चित करते. हे कलम 14 हे नागरिकांच्या मूलभूत अधिकारांमध्ये समाविष्ट आहे आणि ते कोणत्याही व्यक्तीला कायद्यासमोर समानता आणि कायद्याचे समान संरक्षण नाकारता येणार नाही हे सुनिश्चित करत असते. आणि कलम 14चे मुख्य मुद्दे काय आहेत आपण या ठिकाणी बघू. कायद्यासमोर समानता म्हणजेच गरीब असो वा श्रीमंत, त्यानंतर महिला पुरुष या किंवा कोणताही धर्म आणि जात असेल तरीसुद्धा या सर्व लोकांसाठी हा समान कायदा असणार आहे. त्यानंतर कायद्याचे समान संरक्षण, याचा अर्थ असा आहे की कायद्याने स्थापित केलेल्या प्रक्रियेमध्ये सर्व व्यक्तींना समान संरक्षण दिले जातील. अगदी सामान्य परिस्थितीमध्ये सुद्धा कायद्यापुढे सर्वांना समानता मिळणार आहे. त्यानंतर या ठिकाणी कलम 14नुसार आपण भेदभाव करू शकत नाही. राज्य कोणत्याही व्यक्ती धर्म सोबत किंवा धर्म, वंश, जात, लिंग, जन्मस्थान किंवा इतर कोणत्याही आधारावर भेदभाव करू शकत नाही. हे कोण सांगते तर कलम 14मध्ये असे नमूद केलेले आहे. त्यानंतर न्याय आणि समान वागणूक. कलम 14 हे सर्वांना न्याय मिळवून देण्यास आणि कायद्यासमोर समान वागणूक देण्यास मदत करत असते.
या ठिकाणी कलम 14चे महत्त्व काय आहे तर मूलभूत अधिकार, त्यानंतर राजकीय समानता, सामाजिक न्याय हे कलम 14मध्ये समाविष्ट केलेले आहे. त्यानंतरचा पुढचा पॉईंट आहे की कलम 17. कलम 17 हे अस्पृश्यता पाळणे गुन्हा आहे. हे अस्पृश्यतामुळे उद्भवलेल्या कोणत्याही अपंगत्वाची अंमलबजावणी हा कायद्यासमोर दंडनीय गुन्हा आहे. लक्षात ठेवायचा विद्यार्थी मित्रांनो, आपण अस्पृश्यता पाळणे हा गुन्हा ठरवण्यात आलेला आहे कलम 17नुसार. तर त्यानंतरचा पुढचा पॉईंट आहे की कलम 21 अ. तर हा खूप महत्त्वाचा पॉईंट आहे विद्यार्थी मित्रांनो, परीक्षेच्या दृष्टीने लक्षात ठेवायचा आहे. कलम 21 अ नुसार 6 ते 14 वर्ष वयोगटातील मुलामुलींना मोफत व सक्तीचे शिक्षण हा मूलभूत अधिकार देण्यात आलेला आहे की 6 ते 14 वयोगटातील मुलामुलींना मोफत व सक्तीचे, मोफतसुद्धा आहे आणि त्यानंतर सक्तीचे शिक्षण हा मूलभूत अधिकार सांगितलेला आहे कलम 21 अ मध्ये. त्यानंतरचा पुढचा जो पॉईंट आहे ते आहे कलम 32. तर कलम 32नुसार घटनात्मक उपायांचा अधिकार हे कलम 32मध्ये सांगितलेले आहे की घटनात्मक उपायांचा अधिकार हा भारतीय संविधानाच्या अनुच्छेद 32मध्ये दिलेला आहे आणि हा अधिकार नागरिकांच्या मूलभूत कर्तव्यांचे उल्लंघन झाल्यास न्यायालयात जाण्याचा मार्ग सुनिश्चित करतो. या अधिकाराला संविधानाचा आत्मा देखील म्हटले जाते. काय विद्यार्थी मित्रांनो, लक्षात ठेवायचं आहे की कलम 32ला भारतीय संविधानाचा आत्मा असे म्हटले जाते. परीक्षेमध्ये तुम्हाला प्रश्न विचारू शकतात. त्यानंतरचा पुढचा जो पॉईंट आहे ते आहे कलम 40. तर कलम 40नुसार ग्रामपंचायतीची स्थापना करण्यात आलेली आहे. या ठिकाणी ग्रामपंचायतीची स्थापना ही कलम 40नुसार करण्यात आलेली आहे आणि भारतीय राज्यघटनेतील पंचायत राज या संकल्पनेचा ग्रामपंचायत ही एक भाग आहे, जे की गाव स्तरावर लोकशाही स्थापन करण्याचा प्रयत्न करत असते. तर लक्षात ठेवायचं आहे, कलम 40नुसार ग्रामपंचायतीची स्थापना करण्यात आलेली आहे. त्यानंतरचा पुढचा जो पॉईंट आहे ते आहे कलम 44. तर कलम 44मध्ये समान नागरिक कायदा असे नमूद केलेले आहे. तर या ठिकाणी लक्षात ठेवायचं आहे की कलम 44नुसार समान नागरिक कायदा काय आहे, तर राज्य धोरणाच्या मार्गदर्शक तत्वाच्या कलम 44मध्ये असे नमूद केले आहे की राज्य सर्व नागरिकांसाठी संपूर्ण भारताच्या प्रदेशात एक समान नागरिक संहिता सुरक्षित करण्याचा प्रयत्न केलेला आहे. म्हणजेच आपण भारताच्या कुठल्याही प्रदेशामध्ये आपल्याला समान नागरिक कायदा हे आढळून येते. त्यानंतरचा पुढचा पॉईंट आहे की कलम 48. कलम 48मध्ये असे नमूद केले आहे की पर्यावरणाचे संरक्षण, जसे की राज्य गुरेढोरे, वासरे, दुभत्या गायी या गुरांची कत्तल आणि तस्करी करण्यावरती प्रतिबंध करण्यासाठी प्रयत्न करण्यात आलेले आहे आणि त्यासाठी कलम 48नुसार पर्यावरणाचे संरक्षण असे आपल्याला सांगितलेले आहे. पुढचा पॉईंट आहे की कलम 51. कलम 51 हे भारतीय संविधानाचे महत्त्वाचे कलम आहे, जे की आंतरराष्ट्रीय शांतता प्रस्थापित करणे आणि सुरक्षिततेला प्रोत्साहन देण्यावरती लक्ष केंद्रित करत असते. हे कलम राज्याला आंतरराष्ट्रीय शांतता आणि सुरक्षितता प्रस्थापित करण्यासाठी उपाययोजना करत असते. कलम 51 अ मध्ये मूलभूत कर्तव्य सांगितलेली आहे. या ठिकाणी मूलभूत कर्तव्य म्हणजेच काय, तर भारतीय नागरिकांवरती संविधानाने घातलेली नैतिक जबाबदाऱ्या म्हणजेच मूलभूत कर्तव्य होय. आणि असे किती मूलभूत कर्तव्य आहे असा देखील परीक्षेमध्ये प्रश्न विचारू शकतात. तर एकूण 11 मूलभूत कर्तव्य आहे. त्यापैकी पहिले जे आहे ते संविधानाचे पालन करणे आणि त्यांच्या आदर्श व संस्था म्हणजेच काय तर राष्ट्रध्वज आणि राष्ट्रगीत यांचा आदर करणे. त्यानंतर स्वातंत्र्य लढ्याच्या आदर्शाचे पालन करणे. त्यानंतर भारताचे सार्वभौम एकता आणि अखंडता टिकवून ठेवणे. त्यानंतर चौथे जे आहे ते देशाचे रक्षण करणे आणि राष्ट्रीय सेवा करणे. त्यानंतर पाचवे जे आहे ते सामुदायिक बंधुभावाला प्रोत्साहन देणे. नंतर आहे की आपली जी रूढी परंपरा संस्कृती आहे त्याला जपणे. त्यानंतर नैसर्गिक पर्यावरणाचे रक्षण करणे, वैज्ञानिक दृष्टिकोन आणि सुधारणा साधने, देशाच्या प्रगतीसाठी योगदान करणे. त्यानंतर शिक्षणाचे महत्त्व. त्यानंतर 11वे जे आहे ते महिलांच्या प्रतिष्ठेचे रक्षण करणे, म्हणजेच महिलांच्या प्रतिष्ठेचे रक्षण करणे म्हणजेच महिलांवर अन्याय करणारे गैरसामाजिक प्रकार टाळणे हे नागरिकांचे प्रमुख कर्तव्य आहे. तर विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, तुम्हाला या व्हिडिओमध्ये दिलेली माहिती परीक्षेच्या दृष्टीने महत्त्वाची आणि अचूक वाटत असेल तर SD publication या चॅनलला सबस्क्राईब करा आणि साईडमध्ये असलेल्या बेल आयकॉनवरती क्लिक करून ऑल नोटिफिकेशनला ॲक्टिव्ह करा, जेणेकरून मी अपलोड केलेल्या प्रत्येक व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळत जाईल. आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक आणि शेअर करण्याचा प्रयत्न करा. त्यानंतरचा पुढचा पॉईंट आहे की कलम 52. कलम 52 नुसार राष्ट्रपती पदाची निर्मिती केली जाते. हा परीक्षेमध्ये येणारा महत्त्वाचा पॉईंट आहे की राष्ट्रपती पदाची निर्मिती कोणत्या कलमानुसार केली जाते, तर कलम 52 यानुसार केली जाते. पण यानुसार भारतामध्ये राष्ट्रपती हे पद अस्तित्वात आले, ज्याला पूर्वी काय म्हणायचे, भारताचे अध्यक्ष असे म्हटले जात होते, प्रेसिडेंट ऑफ इंडिया असे म्हटले जात होते. आणि कलम 52 मध्ये राष्ट्रपती पदाचे अधिकार आणि कर्तव्य तसेच राष्ट्रपतींची निवड आणि कार्यकाळ याबद्दल माहिती दिलेली आहे. तर आपण राष्ट्रपती पदाबद्दल थोडीशी माहिती बघूयात की कलम 52 नुसार भारताला एक राष्ट्रपती असेल जो देशाचा सर्वोच्च नेता म्हणून काम करेल. त्यानंतर राष्ट्रपतीची निवड अप्रत्यक्ष मार्गाने केली जाते. हा पॉईंट्स लक्षात ठेवायचा आहे की राष्ट्रपतींची निवड ही अप्रत्यक्ष मार्गाने केली जाते, म्हणजेच कशी, तर संसदेच्या सदस्यांद्वारे त्यांची निवड केली जाते. त्यानंतरचा पुढचा पॉईंट आहे की राष्ट्रपतींचे अधिकार. तर राष्ट्रपतींचे अधिकार काय काय आहेत, त्यांना भरपूर सारे अधिकार आहेत, पण त्यापैकी महत्त्वाचे आहे की राज्यपालांची नियुक्ती करणे, संसदेचे कामकाज पाहणे, त्यानंतर कायद्यांना मान्यता देणे हे राष्ट्रपतींचे मूलभूत अधिकार आहे. त्यानंतरचा पुढचा पॉईंट आहे की राष्ट्रपतींची कर्तव्ये. तर राष्ट्रपतींची कर्तव्य म्हणजे संविधानाचे रक्षण करणे, देशाची एकता अखंडता टिकवणे आणि नागरिकांच्या कल्याणासाठी काम करणे. त्यानंतर परीक्षेमध्ये विचारू शकतात की राष्ट्रपतींचा कार्यकाळ किती वर्षांचा असतो, तर राष्ट्रपतींचा कार्यकाळ हा 5 वर्षांचा असतो. त्यानंतरचा पुढचा पॉईंट आहे की कलम 61. तर कलम 61 हे राष्ट्रपतींवरील महाभियोग हे नमूद केलेले आहे कलम 61मध्ये. तर जेव्हा राष्ट्रपतींनी संविधानाचे उल्लंघन केलं तेव्हा त्यांच्यावर कलम 61नुसार महाभियोग चालत असते. तर महाभियोगाची प्रक्रिया कशी असते? तर संसदेच्या कोणत्याही सभागृहात तो ठराव मांडला जातो. त्यानंतर ठरावास मान्यता मिळते आणि दुसऱ्या सभागृहात चौकशी होते आणि महाभियोग मंजूर झाल्यास राष्ट्रपतींना दोषी ठरवता येते आणि राष्ट्रपती पदावरून राष्ट्रपतींना दूर केले जाऊ शकते. त्यानंतरचा पुढचा पॉईंट आहे, जसे आपण राष्ट्रपती पदाची निर्मिती बघितली आहे त्याचप्रमाणे कलम 63नुसार उपराष्ट्रपती पदाची निर्मिती केली जाते. तर उपराष्ट्रपती हे पदावर असताना राष्ट्रपतींचा जर मृत्यू झाला किंवा त्यांनी राजीनामा दिला किंवा त्यांच्यावरती महाभियोग लागू झाला, काही अनेक कारणास्तव जर राष्ट्रपती पद रिकामे झाल्यास उपराष्ट्रपती पद हे त्या पदाचा कार्यभार सांभाळतात. तसेच संसदेच्या राज्यसभेचे उपराष्ट्रपती हे अध्यक्ष असतात, लक्षात ठेवायचं आहे. नंतरचा पुढचा पॉईंट आहे की कलम 71. कलम 71नुसार मंत्रिमंडळ व पंतप्रधानांचा सल्ला हा राष्ट्रपतींवरती बंधनकारक असतो. लक्षात ठेवायचा आहे की कलम 71नुसार मंत्रिमंडळ व पंतप्रधानांचा सल्ला हा राष्ट्रपतींवरती बंधनकारक असतो. त्यानंतरचा पुढचा पॉईंट आहे की कलम 72. कलम 72नुसार राष्ट्रपतीला दयेचा अधिकार असतो. राष्ट्रपती हे एखाद्या गुन्ह्यासाठी दोषी ठरलेल्या व्यक्तीची शिक्षा कमी करू शकतात, त्यानंतर ते बदलू शकतात किंवा ती शिक्षा माफ देखील करू शकतात. हे कलम 72नुसार राष्ट्रपतींना दयेचा अधिकार दिलेला आहे. त्यानंतरचा पुढचा पॉईंट आहे की कलम 74. कलम 74नुसार पंतप्रधान व मंत्रिमंडळ हे सांगितलेले आहे. या ठिकाणी कलम 74मध्ये असे नमूद केले आहे की पंतप्रधान व मंत्रिमंडळ, ज्याप्रमाणे आपण बघितले आहे कलम 71मध्ये मंत्रिमंडळ व पंतप्रधानांचा सल्ला हा राष्ट्रपतींवरती बंधनकारक असतो, तेच या ठिकाणी आहे की पंतप्रधान आणि मंत्रिमंडळ हे राष्ट्रपतींना मदत आणि सल्ला देण्यासाठी पंतप्रधानासह मंत्रिपरिषद असेल असे कलम 74मध्ये नमूद केलेले आहे. त्यानंतरचा पुढचा पॉईंट बघूयात की कलम 75. कलम 75मध्ये मंत्रिमंडळ लोकसभेला जबाबदार असते. पुढचा पॉईंट आहे कलम 76. कलम 76 हे भारताच्या महान्यायवादी या पदाशी संबंधित आहे. हे पद सरकारचे मुख्य कायदेशीर सल्लागार आणि सर्वोच्च न्यायालयात केंद्र सरकारचे प्रतिनिधित्व करत असते. भारताचे महान्यायवादी यांची निवड कोण करतात? तर राष्ट्रपती हे करत असतात. तर विद्यार्थी मित्रमैत्रिणी, जर तुम्ही हा व्हिडिओ काळजीपूर्वक बघत असेल तर या ठिकाणी तुमच्यासाठी प्रश्न क्रमांक 1 आहे की भारताचे पहिले महान्यायवादी कोण आहेत? तर या प्रश्नाचे उत्तर तुम्ही मला कमेंटमध्ये द्यायचे आहे. नंतरचा पुढचा पॉईंट आहे कलम 79. तर कलम 79 ही संसदेच्या रचनेबद्दल माहिती सांगत असते आणि भारतासाठी एक संसद असेल ज्यामध्ये राष्ट्रपती आणि दोन सभागृहे, राज्यसभा आणि लोकसभा ही दोन सभागृहे असतील. लक्षात ठेवायचं आहे, कलम 80मध्ये राज्यसभा आणि कलम 81मध्ये लोकसभा हे नमूद केलेले आहे.
तर या ठिकाणी बघायचं आहे की राज्यसभेला म्हणजेच राज्याची परिषद आणि लोकसभेला लोकांचे सभागृह असे म्हटले जाते. तर या ठिकाणी कलम 79 हे भारतीय लोकशाहीचे महत्त्वाचे प्रतीक आहे, जे नागरिकांना त्यांच्या प्रतिनिधित्वाद्वारे अप्रत्यक्षपणे निर्णय प्रक्रियेत सहभागी होण्यास सक्षम करते. की राष्ट्रपती हे संसदेचे सदस्य नसतात. काय आहे इथे महत्त्वाचा पॉईंट आहे की मी सांगत आहे ते राष्ट्रपती संसदेचे सदस्य नसतात, परंतु ते संसदेच्या अधिवेशनात सहभागी होऊ शकतात. नंतरचा पुढचा पॉईंट आहे की कलम 80. कलम 80 भारतीय राज्यघटनेतील राज्यसभेची रचना आणि कार्यसंस्थेचे विवरण करते. राज्यसभेत जास्तीत जास्त 250 म्हणजे 250 सदस्य असू शकतात. लक्षात ठेवायचं आहे की 250 सदस्य जास्तीत जास्त असू शकतात. त्यापैकी 12 सदस्यांची नेमणूक ही राष्ट्रपती विविध क्षेत्राच्या मान्यवरांकडून करतात आणि 238 सदस्यांची निवड ही विधानमंडळाद्वारे केली जाते. राज्यसभेचे मुख्य कार्य काय आहे? तर राज्यांचे आणि केंद्रशासित प्रदेशांचे प्रतिनिधित्व करणे आणि भारतीय संसदेच्या कामकाजात भाग घेणे हे राज्यसभेचे मुख्य कार्य आहे. त्यानंतरचा पुढचा पॉईंट आहे की कलम 81 हे लोकसभेच्या रचनेशी संबंधित आहे आणि कलम 81मध्ये असे नमूद केले आहे की लोकसभेत एकूण 550 किती तर 550पेक्षा जास्त सदस्य नसावेत. त्यापैकी 530 सदस्य हे राज्यांमधील प्रादेशिक मतदारांकडून थेट निवडणुकीद्वारे निवडले जातात, तर 20 सदस्य हे केंद्रशासित प्रदेशांचे प्रतिनिधित्व करत असतात. त्यानंतर आपण या ठिकाणी बघूयात की लोकसभा हे भारतीय संसदेचे कनिष्ठ सभागृह आहे. लक्षात ठेवायचे आहे, राज्यसभा हे भारतीय संसदेचे वरिष्ठ सभागृह आहे आणि लोकसभा हे भारतीय संसदेचे कनिष्ठ सभागृह आहे. यावरती परीक्षेमध्ये हमखास प्रश्न विचारला जातो. परत तुम्ही एकदा रिव्हिजन करा की लोकसभा हे भारतीय संसदेचे कनिष्ठ सभागृह आहे आणि राज्यसभा हे भारतीय संसदेचे वरिष्ठ सभागृह आहे. त्यानंतरचा पुढचा पॉईंट आहे कलम 85. कलम 85मध्ये राष्ट्रपती संसदेच्या प्रत्येक सभागृहाची म्हणजेच लोकसभा राज्यसभेची बैठक बोलवू शकतात. राष्ट्रपतींना लोकसभेचे विसर्जन करण्याचा अधिकार आहे. लक्षात ठेवायचं आहे की राष्ट्रपतींना लोकसभेचे विसर्जन करण्याचा अधिकार आहे, परंतु राज्यसभेला कायमस्वरूपी सभागृह मानले जाते, त्यामुळे त्याचे विसर्जन होऊ शकत नाही. लक्षात या ठिकाणी कलम 85 हे संसदेच्या बैठका आणि अधिवेशनांशी संबंधित आहे. यात संसदेचे कामकाज, अधिवेशनाची वेळ आणि अधिवेशनादरम्यान राष्ट्रपतींचे अधिकार याबद्दल माहिती दिलेली आहे. त्यानंतरचा पुढचा पॉईंट आहे कलम 108. तर भारतीय राज्यघटनेच्या कलम 108 नुसार संसदेची संयुक्त बैठक हे कोण बोलवत असतात? तर राष्ट्रपती बोलवत असतात. जेव्हा लोकसभा आणि राज्यसभा यांच्यात एखादे विधेयक मंजूर करण्यावर मतभेद असतात, त्या बैठकीचे अध्यक्षपद लोकसभेचे अध्यक्ष कोण भूषवत असते? तर सुरुवातीला जेव्हा लोकसभा आणि राज्यसभा यांच्यात एखादे विधेयक मंजूर करण्यावर मतभेद असतात, त्यावेळी त्या बैठकीचे अध्यक्षपद हे लोकसभेचे अध्यक्ष भूषवत असतात. नाहीतर ते जर हजर नसतील तर लोकसभेचे उपाध्यक्ष किंवा राज्यसभेचे उपाध्यक्ष ते पद सांभाळत असतात. त्यानंतरचा पुढचा पॉईंट आहे की कलम 123. तर कलम 123मध्ये राष्ट्रपतीला वटहुकूम काढण्याचा अधिकार दिलेला आहे. तर या ठिकाणी कलम 123नुसार राष्ट्रपतींना संसदेच्या अधिवेशनामध्ये नसल्यास अध्यादेश जाहीर करण्याचा अधिकार आहे. हा अध्यादेश तात्पुरत्या स्वरूपाचा कायदा म्हणून काम करत असतो आणि संसदेने जर याला मान्यता दिली तर हा राष्ट्रपतींनी तयार केलेला अध्यादेश हा कायमचा कायदा बनवू शकतो. या ठिकाणी कलम 123चे महत्त्व बघूयात. कलम 123 राष्ट्रपतींना संसदेच्या अधिवेशनात नसल्यास कायदे बनवण्याचा अधिकार देते, ज्यामुळे देशात तात्काळ कायदे लागू केले जाऊ शकतात. लक्षात ठेवायचं आहे की राष्ट्रपतींना वटहुकूम काढण्याचा अधिकार आहे, त्यालाच आपण अध्यादेश असे देखील म्हणू शकतो. त्यानंतरचा पुढचा जो पॉईंट आहे ते आहे कलम 124 सर्वोच्च न्यायालयाशी हे संबंधित आहे. कलम 124 हे भारतीय राज्यघटनेतील एक महत्त्वपूर्ण कलम आहे, जे सर्वोच्च न्यायालयाच्या स्थापनेशी आणि रचनेस संबंधित आहे. 124 हे कलम सर्वोच्च न्यायालयाची रचना, स्थापना, अधिकार आणि न्यायाधीशांच्या नियुक्ती, त्यानंतर महाभियोग यांसारख्या बाबी स्पष्ट करत असते. याशिवाय कलम 124 हे सर्वोच्च न्यायालयात न्यायाधीशांची संख्या, त्यांची पात्रता आणि इतर बाबी देखील नमूद करू शकते. तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपण बघितले आहे की कलम 124 हे सर्वोच्च न्यायालयाशी संबंधित आहे आणि त्याबद्दल थोडीशी माहिती. तर विद्यार्थी मित्रांनो, तुमच्यासाठी प्रश्न क्रमांक 2 आहे की सर्वोच्च न्यायालयाची स्थापना ही कधी झालेली आहे? तर या प्रश्नाचे उत्तर देखील तुम्ही मला कमेंटमध्ये द्यायचे आहे. त्यानंतरचा पुढचा जो पॉईंट आहे ते आहे कलम 129. तर कलम 129मध्ये सर्वोच्च न्यायालय हे अभिलेख न्यायालय असेल असे सांगितलेले आहे. कारण याचा अर्थ असा होतो की सर्वोच्च न्यायालयाच्या सर्व कार्यवाही, निर्णय आणि आदेशांची नोंद ठेवली जाते आणि ते कायद्याच्या दृष्टीने वैध मानले जातात. तसेच सर्वोच्च न्यायालय आपल्या अधिकारांवर वापर करून न्यायालयाचा जेव्हा अपमान किंवा अवमान झाल्यास त्यांना शिक्षा देऊ शकते. तर या ठिकाणी लक्ष ठेवायचं आहे की कलम 129नुसार सर्वोच्च न्यायालय हे अभिलेख न्यायालय असेल. यामध्ये तर सर्वोच्च न्यायालयाच्या सर्व कार्यवाही, निर्णय आणि आदेशांची या ठिकाणी नोंद ठेवली जाते. त्यानंतरचा पुढचा पॉईंट आहे की कलम 143. तर कलम 143मध्ये राष्ट्रपती सर्वोच्च न्यायालयाचा सल्ला घेऊ शकतात असे सांगितलेले आहे. तर या ठिकाणी कलम 143मध्ये सर्वोच्च न्यायालयाच्या सल्लागार अधिकार क्षेत्राचा उल्लेख झालेला आहे आणि कलम 143मध्ये असे म्हटले आहे की देशाचे राष्ट्रपती सार्वजनिक महत्त्वाच्या बाबींवर किंवा संविधानाला अनुकूल असलेल्या काही कायद्यांवर सर्वोच्च न्यायालयाचे मत किंवा सल्ला घेऊ शकतात.
त्यानंतरचा पुढचा पॉईंट आहे कलम 148. तर भारतीय राज्यघटनेच्या कलम 148नुसार भारताचे नियंत्रक आणि महालेखापरीक्षक म्हणजे CAGची नियुक्ती ही राष्ट्रपती करत असतात. लक्षात ठेवायचं आहे की भारताचे नियंत्रक व महालेखापरीक्षक यांची नियुक्ती कोण करतात? तर राष्ट्रपती करत असतात. आणि त्यांची वयोमर्यादा किती असते? तर 6 वर्ष असते किंवा त्यांच्या वयाच्या 65व्या वर्षापर्यंत ते त्या पदावरती राहू शकतात. त्यानंतरचा पुढचा पॉईंट आहे कलम 153. तर कलम 153मध्ये राज्यपालांची निवड याबद्दल माहिती सांगितलेली आहे की प्रत्येक राज्यासाठी एक राज्यपाल असावा. एकाच व्यक्तीला 2 किंवा अधिक राज्यासाठी राज्यपाल म्हणून नियुक्त केले जाऊ शकते. म्हणजेच एक राज्यपाल 2 किंवा अधिक राज्यांसाठी राज्यपाल म्हणून काम करू शकतात. राज्यपाल हे राज्याचे नाममात्र प्रमुख असतात आणि कार्यकारी प्रमुख म्हणून त्यांना कार्य करावे लागतात. त्यानंतर राज्याची कार्यकारी शक्ती राज्यपालांकडे असते आणि ती त्या प्रत्यक्ष किंवा त्यांच्या अधिकारांच्या माध्यमातून वापरतात. त्यानंतर राज्यपालांची नियुक्ती कोण करत असते विद्यार्थी मित्रांनो? तर राज्यपालाची नियुक्ती ही राष्ट्रपती करत असतात. त्यानंतर राज्याच्या राज्यपालाचा कार्यकाळ हा साधारणपणे 5 वर्षाचा असतो. राज्यपाल पदासाठी 35 वर्षांपेक्षा जास्त वयाचा भारतीय नागरिक पात्र असू शकतो. म्हणजेच आणि राज्यपाल पदासाठी वयाचे 35 वर्ष हे कंप्लीट असावे लागतात. आणि राज्यपालांचा सर्वसाधारण कार्यकाळ किती असतो? तर 5 वर्षांचा असतो. त्यानंतरचा पुढचा जो पॉईंट आहे ते आहे कलम 165. तर भारतीय राज्यघटनेच्या कलम 165मध्ये राज्याच्या महाधिवक्त्याशी संबंधित आहे. या कलमाद्वारे राज्यासाठी महाधिवक्ताची नियुक्ती, अधिकार आणि जबाबदाऱ्या निश्चित केलेल्या आहे. आणि राज्य महाधिवक्त्याची नियुक्ती कोण करते? तर राज्याचा राज्यपाल उच्च न्यायालयाचा न्यायाधीश म्हणून काम करण्यासाठी पात्र असलेल्या व्यक्तींची राज्याच्या महाधिवक्ता म्हणून नियुक्त करत असतो. आणि त्यांचे काय अधिकार असतात? तर महाधिवक्ता राज्य सरकारला कायदेशीर सल्ला देतो आणि सरकारचे कायदेशीर कामकाज पाहणे आणि राज्य सरकारचे प्रतिनिधित्व करण्याचे काम हे महाधिवक्ता करत असतात. आणि त्यांच्यावरती काय जबाबदारी असतात? तर महाधिवक्ता राज्य विधानसभेत किंवा विधान परिषद बोलू शकतो आणि कामकाजात सहभागी होऊ शकतात असे कलम 165मध्ये सांगितलेले आहे. त्यानंतरचा पुढचा जो पॉईंट आहे ते आहे कलम 169. तर कलम 169मध्ये राज्यामध्ये विधान परिषद निर्माण किंवा रद्द करण्याची प्रक्रिया स्पष्ट करते. कलम 169मध्ये राज्य विधिमंडळाला विधान परिषद स्थापन करण्याचा किंवा रद्द करण्याचा अधिकार प्राप्त झालेला आहे. लक्षात ठेवायचं आहे कलम 169 विधान परिषद निर्मिती व बरखास्ती, म्हणजे ते विधान परिषद स्थापन देखील करू शकते आणि रद्दसुद्धा करू शकते, कलम 169. तर त्यानंतरचा पुढचा पॉईंट आहे की कलम 170 हे विधानसभेच्या रचनेशी संबंधित आहे आणि कलम 170नुसार प्रत्येक राज्याच्या विधानसभेत थेट निवडणुकीद्वारे निवडलेले सदस्य असतात.
विधानसभेमध्ये 60पेक्षा कमी आणि 500पेक्षा जास्त सदस्य नसावेत असे या 170 या कलममध्ये नमूद केलेले आहे. आणि या ठिकाणी लोकसभा सदस्य हे सार्वत्रिक प्रौढ मताधिकाराद्वारे निवडले जातात आणि विधानसभेचा कार्यकाळ हा 5 वर्षाचा असतो, जोपर्यंत ती आधी विसर्जित होत नाही तोपर्यंत विधानसभेचा कार्यकाळ हा 5 वर्षाचा असतो. त्यानंतरचा पुढचा जो पॉईंट आहे ते आहे कलम 213. तर कलम 213नुसार राज्याचे राज्यपाल विधिमंडळाच्या सुट्टीच्या काळात अध्यादेश म्हणजेच राज्यपालांचा वटहुकूम काढण्याचा अधिकार त्यांना प्राप्त झालेला असतो. या अधिकाराचा उपयोग राज्यामध्ये तात्पुरत्या स्वरूपात कायदे लागू करण्यासाठी केला जातो. जेव्हा विधिमंडळ कामकाज करत नसेल तेव्हा कलम 213नुसार राज्यपाल हे अध्यादेश काढू शकतात. त्यानंतरचा पुढचा जो पॉईंट आहे ते आहे कलम 214. तर कलम 214 हे राज्यांमध्ये उच्च न्यायालय स्थापन करण्याच्या तरतुदीशी संबंधित आहे आणि प्रत्येक राज्याला स्वतःचे उच्च न्यायालय असावे असे कलम 214मध्ये सांगितलेले आहे. तर उच्च न्यायालय हे भारतातील राज्यांतील सर्वोच्च न्यायालय आहे. तर उच्च न्यायालय हे काय आहे? तर भारतातील राज्यातील सर्वोच्च न्यायालय आहे आणि कलम 14नुसार प्रत्येक राज्यामध्ये एक उच्च न्यायालय असणे आवश्यक आहे. त्यानंतरचा पुढचा जो पॉईंट आहे ते आहे कलम 233. तर कलम 233मध्ये जिल्हा न्यायालयाच्या स्थापना आणि रचनेबद्दल माहिती दिलेली आहे. जिल्हा न्यायालयातील न्यायाधीश होण्यासाठी किमान 7 वर्ष वकिली करणे गरजेचे आहे. त्यानंतरचा पुढचा जो पॉईंट आहे ते आहे कलम 241. तर कलम 241मध्ये केंद्रशासित प्रदेशांसाठी उच्च न्यायालय असावे. जसे की प्रत्येक राज्यामध्ये उच्च न्यायालय असावे, तसेच कलम 241नुसार केंद्रशासित प्रदेशांसाठी उच्च न्यायालय असणे कलम 241मध्ये सांगितलेले आहे. त्यानंतरचा पुढचा जो पॉईंट आहे ते आहे कलम 248. तर कलम 248मध्ये संसदेचे शेषाधिकार सांगितलेले आहे. नंतरचा पुढचा जो पॉईंट आहे ते आहे कलम 263. तर कलम 263मध्ये राज्यपालांचा स्वविवेकाधिकार याबद्दल माहिती सांगितलेली आहे. त्यानंतरचा पुढचा जो पॉईंट आहे ते आहे कलम 280. तर कलम 280 हे वित्त आयोगाशी संबंधित आहे. नंतरचा पुढचा पॉईंट आहे कलम 312. तर कलम 312 हे अखिल भारतीय सेवेशी संबंधित आहे. लक्षात ठेवायचं आहे, परीक्षेमध्ये आपल्याला कलम आणि ते कोणत्या गोष्टी संबंधित आहे असे विचारले जाते. त्यानंतरचा पुढचा जो पॉईंट आहे ते आहे कलम 315. तर कलम 315 हे केंद्र व राज्य लोकसेवा आयोगाशी संबंधित आहे. संघ आणि राज्यांसाठी लोकसेवा आयोगाची निर्मिती आणि त्यांच्या कार्याशी संबंधित आहे. कलम 315 भाग 14मध्ये असे समाविष्ट करण्यात आले आहे की संघराज्य आणि राज्यांतर्गत सेवा याखाली केंद्र आणि लोकसेवा आयोग असते. तर संघ लोकसेवा आयोग म्हणजेच काय विद्यार्थी मित्रांनो, तर UPSC हे अखिल भारतीय सेवा आणि इतर केंद्रीय सेवांसाठी भरती आणि परीक्षा आयोजित करत असते. त्यानंतर राज्य लोकसेवा आयोग म्हणजेच काय, तर SPSC म्हणजेच राज्य लोकसेवा आयोग. प्रत्येक राज्यामध्ये राज्य लोकसेवा आयोग असतो, जो राज्य प्रशासनातील सेवेसाठी भरती आणि परीक्षा आयोजित करत असते. जसे आपल्या महाराष्ट्रामध्ये MPSC आहे, महाराष्ट्र पब्लिक सर्व्हिस कमिशन, त्याचप्रमाणे प्रत्येक राज्यामध्ये राज्य लोकसेवा आयोग असावा, म्हणजेच काय तर SPSC. त्यानंतर कलम 315ची वैशिष्ट्ये काय आहे, तर संवैधानिक दर्जा आहे, त्यानंतर स्वतंत्रता आहे, भरती प्रक्रिया आयोजित करू शकते. त्यानंतर कलम 324 नुसार निवडणूक आयोग स्थापन करण्यात आलेले आहे. त्यानंतरचा पुढचा जो पॉईंट आहे ते आहे कलम 326. तर कलम 326मध्ये मतदानाचा अधिकार प्रत्येक व्यक्तीला देण्यात आलेला आहे. तर त्यानंतरचा पुढचा जो पॉईंट आहे ते आहे कलम 330. तर कलम 330मध्ये असे नमूद केले आहे की लोकसभेत अनुसूचित जाती जमातींसाठी राखीव जागा ठेवलेल्या आहेत. तर त्यानंतरचा पुढचा जो पॉईंट आहे ते आहे कलम 343. तर कलम 343 हे भारतीय राज्यघटनेतील एक कलम आहे, जे की संघराज्याची अधिकृत भाषा हिंदी आणि देवनागरी लिपीत असल्याची तरतूद करते. आणि त्यानंतर कलम 343 हे हिंदीला अधिकृत भाषेचा दर्जा दिलेला आहे. त्यानंतरचा पुढचा जो पॉईंट आहे ते आहे कलम 352. तर विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, SD publication या चॅनलवरती मी अगोदर आणीबाणी या टॉपिक्सवरती व्हिडिओ बनवलेला आहे. त्या व्हिडिओची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. तो व्हिडिओसुद्धा तुम्ही पूर्ण बघायचा आहे, त्यामध्ये मी सविस्तर माहिती दिलेली आहे. त्यानंतर दुसऱ्या देशांकडून घेतलेल्या महत्त्वाच्या तरतुदी या टॉपिक्सवरती आपण व्हिडिओ बनवलेला आहे, ज्यावर की परीक्षेमध्ये हमखास प्रश्न विचारला जातो. तर कलम 352 हे राष्ट्रीय आणीबाणीशी संबंधित आहे. त्यानंतर कलम 356, कलम 356 हे राज्य आणीबाणीशी संबंधित आहे आणि कलम 360 हे आर्थिक आणीबाणीशी संबंधित आहे. विद्यार्थी मित्रांनो, या तिन्ही म्हणजेच आणीबाणी या टॉपिक्सवरती मी स्पेशल व्हिडिओ बनवलेला आहे. तो व्हिडिओसुद्धा तुम्ही एकदा तो व्हिडिओ तुम्ही कुठेही स्किप न करता पूर्ण बघायचा आहे. त्यानंतरचा या व्हिडिओतील शेवटचा जो पॉईंट आहे ते आहे कलम 368. तर कलम 368मध्ये आपल्या भारतीय राज्यघटनेमध्ये घटना दुरुस्ती करण्यात आलेली आहे. तर विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये दिलेली माहिती तुमच्यासाठी परीक्षेच्या दृष्टीने महत्त्वाची आणि अचूक ठरत असेल तर SD publication या चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्हाला अजून कुठल्या टॉपिक्सवरती व्हिडिओ पाहिजे आहे ते सुद्धा मला तुम्ही कमेंट थ्रू कळवू शकता आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर करण्याचा प्रयत्न करा. Thank you. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये.